Good morning. तर आज आम्ही आलो होतो डायनासॉर थीम पार्कला. आज सकाळ सकाळ सगळी कामं आवरली आणि म्हटलं चला स्वरूला घेऊन आपण जाऊयात, कारण बरेच दिवस झालं त्याला घेऊन कुठेच गेलो नव्हतो आणि तोही घरी खूप बोर होत होता म्हणून आम्ही आलो. आणि खरं सांगू, हे मी पहिल्यांदाच बघितलं आणि खूप छान वाटलं. पहिल्यांदाच बघितल्यानंतरला मला वाटलं की अरे यार, आपण ह्याच्या आधी का आलो नाही तिथे. आणि स्वरू तर बघू शकता तुम्ही किती जास्त एक्सायटेड झालेला. इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती, त्यामुळे अजूनच छान वाटत होतं. काल रात्री पाऊस पडून गेल्यामुळं वातावरण पण खूप छान झालेलं. आणि इकडे बघा, स्वरू काय आमच्या दोघांचंही ऐकायला मागत नव्हता, त्याची वेगळीच मजा मस्ती चालू होती. आणि इकडे बाहेर आलाय आणि बघा त्याचं चाललं होतं फोटो काढायचे, व्हिडिओ शूट करायचं. इतक्या लहान मुलांनासुद्धा आजकाल एवढं समजतं. आणि बघा अशी फुलं वगैरे लावलेली, त्याच्यामुळे इथं वेगळाच असं लूक आलं होतं. आणि इथे हे असे वेगळे वेगळे देखावे त्यांनी केले होते, तेही खूप छान होते, बघण्यासारखे होते. ते सर्व बघून झालं आणि खूप असं मोठं गार्डन आहे आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे डायनोसॉरची नावं लिहिलेली आहेत आणि वेगवेगळे इन्फॉर्मेशन्स आहेत. तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. लहान मुलांना घेऊन जाणं खरंच वर्थ it आहे. खूप भारी, खूप म्हणजे खूपच. मला पर्सनली जास्त आवडलं हे. लांबून तर छान दिसतंच आहे, पण जवळ गेल्यानंतरही अजून छान वाटत होतं. आणि आमच्यासारखेच बरेच लोक इथं व्हिजिटसाठी आले होते. पाऊस पडून गेल्यामुळे खूप सारा चिखल झालेला. आणि बघा आतलं हे असं काही नजारा होता याचा, खूप असं प्रशस्त होतं. इथं साईडला लहान मुलांचं छोटंसं गार्डन बनवलेलं होतं, म्हणजे घसरगुंडी वगैरे. इथे ते आजोबा हे लोक बसलेले होते. खूप भारी होतं. चिखल जास्त असल्यामुळे आम्ही इतकं जास्त काय आतमध्ये गेलो नाही आहे. आणि हा एक्झिटच्या आधीचा एरिया होता, तर इथेसुद्धा एक छोटंसं लहान मुलांसाठी गार्डन बनवलं होतं, म्हणजे घसरगुंडी, सीसॉ वगैरे. पण इथे पण बघा आतमध्ये खूप सारा चिखल असल्यामुळे आम्हाला काही जाता आलं नाही. आम्ही ते लांबूनच एन्जॉय करत होतो. मस्त होतं ओव्हरऑल. बघा वातावरणही खूप छान होतं.